सांगलीतील कवठे एकंदमध्ये पन्नास एकर ऊस जळून खाक, चार दिवसात दुसरी घटना. कवठे एकंद तालुका तासगाव येथील डिग्रजवाट परिसरातील ऊस क्षेत्राला बुधवारी रात्री अचानक आग लागली. आगीत सुमारे पन्नास एकर ऊस जळून खाक झाला. गेल्या चार दिवसात शिवारात आगीच्या दोन घटना घडल्या. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. आगीत सुमारे पंच्याहत्तर लाखाहून अधिक नुकसान झाल्याचा अंदाज आहे. जळीतग्रस्त भागामध्ये जाऊन आमदार सुमनताई पाटील यांनी पाहणी केली. तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिले. वसंतदादा कारखान्याचे विशाल पाटील यांनी कवठे एकंद येथे भेट देऊन जळीतग्रस्त ऊस तोडणीसाठीची तातडीनं मदत करण्यासाठी नियोजन केले. शिवारात सुमारे दोन हजारहून अधिक एकर ऊसाचे क्षेत्र आहे. सलग ऊस क्षेत्र असल्यामुळे आग लागण्याच्या प्रकारामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यापूर्वी काही वेळा वीजवाहक तारांमधून ठिणग्या उडाल्याने आग लागण्याचे प्रकार घडले आहेत. मात्र परिसरात विद्युतवाहक तारा नसतानाही आगीचे प्रकार घडल्याचे आगीचे नेमके कारण स्पष्ट होत नाही. कारखानदारांनी त्वरित ऊस तोडणी करावी तसेच शासनाने जळीतग्रस्त ऊस उत्पादकाला भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.